ओ चला दवाखान्यात.
कशाला?
बघा, लग्न करून वाटोळं झालं म्हणते.
काय दुखत आहे काय तुझं?
माझं कशाला दुखायला पाहिजे? हे बघा तुमचे रिपोर्ट.
काय?
तुमच्या ह्या व्यसनापायी मला मूलबाळ व्हायना नाही.
बायकोला पोरगा नाही तर दुसरं लग्न करतो म्हणते.
कोण म्हणलं तुला? हा, हे काही घेऊन नको येत जाऊ तू. काही कसं बोलते तू ग? हा,
म्हणजे मी खोटं बोलते? बरं मी खोटं बोलते, पण हे डॉक्टर तर खोटं नाही ना बोलत.
अरे डॉक्टर काय, तुझ्याशी लग्न करूनच वाटोळं झालं माझं. इतके दिवस झाले ना मूल ना बाळ, असलं कसलं भिताड आणले काय माहिती.
अहो मूलबाळ तर मला तुमच्यामुळे होत नाहीये. धुणं धुवायला गेलं तरी बाया मला तेच म्हणतात. पाहुण्या रावणात जायचं म्हणलं तरी मला वानझुटी म्हणून हा शब्द जरी ऐकला ना तरी मला माझे काय त्रास होतो ना हे फक्त मलाच माहितीये.
अगं तुझ्याच कर्माची फळं आहे ती, तुला होत नाही त्याला मी काय करू? हा, आणि जाती कशाला माणसात मग? आपलं गप गाडायचं ना घरात, घरात धुणं धुत जा.
ते गेली तिकडं.
हा, हिला डोक्याला ताप करून ठेवला एक. तरी घरच्यांना मी म्हणलं होतं हिच्याशी लग्नच करायचं नाही मला, दिली जबरदस्तीने गाळ्यात मारून, आहे नातेवाईकातली म्हणून.
राहू दे, राहू दे, राहू दे.
हिला.
तुम्ही फक्त मला दोषी ठरवताय.
मग कोण दोषी आहे? मी दोषी आहे का? हा, अरे तुझ्या या डोक्याला तापामुळेच मी दारू बिरू प्यायला लागलोय, व्यसन करायला लागलोय. आधी नव्हतं असं मी.
पण एकदा माझ्या संग दवाखान्यात चला ना.
ते बिस्किट त्याच्यात टाक कोपऱ्यामध्ये.
काही गरज नाहीये मला, आणि मला कुठं बी यायचं नाही, तुला सांगतो.
पण मला गरज आहे ना, मला मूल हवंय ना.
तुला मूल हवंय ना मग तुझी तू दवाखान्यात जा, कळलं का? आणि काय करायचं ते कर, मला सांगू नको तू इथून पुढे सांगतोय.
त्याच्यात टाक, त्याच्यात बकेटमध्ये, त्या बकेटमध्ये टाक.
आईला नाही ते कुठाने करून ठेवायचे.